कुची जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांचे अधिकृत उमेदवार दादासाहेब कोळेकर व पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार सिंधुताई पाटील यांना येत्या सात तारखेला होणाऱ्या मतदानात तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन कुची गटातील मतदारांनी केलं आहे. निवडणूक प्रचारादरम्यान बोलताना दादासाहेब कोळेकर म्हणाले की, कुची गटातील सर्व गावांमध्ये सर्वांगीण विकासासाठी शेतकरी, महिला, तरुण आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी आपण सातत्याने लढत आलो असून आगामी काळातही जनतेच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा प्रयत्न राहणार आहे. कुची गटातील सर्व गावांमध्ये सध्या त्यांचा जोरदार जनसंपर्क दौरा सुरू असून गावोगावी वाड्या वस्त्यांवर नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह म्हणजे सामान्य माणसाचा आवाज असून या चिन्हाला मतदान करून विकासाला साथ द्यावी असे आवाहन त्यांनी केलं. दरम्यान कुची गटात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले असून आगामी सात तारखेला होणाऱ्या मतदानाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
आत्ताच झाला आणि आम्हाला येत्या सात तारखेला तुम्ही तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून चांगल्या मताधिक्याने निवडून द्याल अशी अपेक्षा आपल्याकडे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.